नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भरपूर कॅल्शियम कॅल्शियमयुक्त अतिशय पौष्टिक अशी आरोग्यवर्धक जवसाची चटणी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. जवसाची चटणी करण्यासाठी मी एक बाउल जवस घेतलेले आहेत. हे साधारण शंभर ग्रॅम जवस आहेत. एक एक वाटी कडीपत्ता घेतलेला आहे. हे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत. अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे. एक चमचा आमचूर पावडर घेतलेला आहे. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा घेतलेल्या आहेत आणि गूळ घेतलेला आहे. हे आंबट गोड तिखट चवीचे आपण वेगळ्या पद्धतीने ही जवसाची चटणी करणार आहोत. तर ह्यातील जवस, कडीपत्ता, तीळ सर्व आपण वेगवेगळे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर लोखंडी कढई गरम करायला ठेवलेली आहे. जवस भाजण्यासाठी मी लोखंडी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये एक बाउल जवस घालते. तर हे चांगले तडतडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यावर जवसाचा रंग बदलतो. जवसामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे गुडघेदुखी, अंगदुखी यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच जवस रोज एक चमचा जवस खाल्ल्याने आपले त्व त्वचा आणि केसासाठी खूप उपयुक्त आहे. तसेच कॅन्सर कॅन्सर रोगासाठी तर अतिशय उपयुक्त आहे. कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहते. असे अनेक जवसाचे गुणधर्म आहेत. त्यामुळे आपल्या आहारात जवसाचा नेहमी आपण समावेश केला पाहिजे. जवस तडतडायला लागलेत, चांगले फुललेले आहेत जवस. भाजल्यावर जवसाचा रंग बदलतो. आता हे तडतडायचं कमी होत आलेलं आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. जवस भाजून झालेले आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे गार करण्यासाठी. त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं बा भाजून घेऊयात. आपण असे भाजीमध्ये वगैरे कढीपत्ता घातलं तर काढून टाकतात सर्वजण, व्यव खात नाहीत. त्यामुळं आपण चटणीमध्ये कढीपत्ता घातलं तर ते सर्व खाल्ले जातील. तसेच कढीपत्ता हे अनेक औषधी, कढीपत्त्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत.
केसासाठी आणि त्वचेस त्वचेसाठी तर कडीपत्ता अतिशय उपयुक्त आहे, वेट लॉससाठी उपयुक्त आहे. त्यामुळे आपण आहारात नेहमी कडीपत्त्याचा वापर केला पाहिजे. कडीपत्ता चांगला भाजत आलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण तीळ भाजून घेऊयात. तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उपयुक्त आहे. गुडघेदुखी, सांधेदुखी यावर अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे आहारात आपण रोज एक चमचा तिळ तिळाचा समावेश केला पाहिजे. चांगले तीळ चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ चांगले भाजलेले आहेत. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर गार झाल्यावर सर्व साहित्य मिक्स करून मिक्सरमधून बारीक करून घेते. जवसाची चटणी करण्यासाठी आपण जवस, तीळ, कडीपत्ता, लसूण सर्व भाजून घेतलेला आहे. सर आता सर्व मिक्स करून मी गार करण्यासाठी ठेवलेला आहे. गार झालेला आहे. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी आपण जवस, तीळ, कडीपत्ता, लसूण भाजून घेतलेलं सर्व साहित्य गार झाल्यावर घातलेलं आहे. आता ह्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हिंग, एक चमचा मीठ आणि एक चमचा मिरची पावडर घालते. त्यानंतर आपण हे चटणी आंबट गोड तिखट चवीची करणार आहोत. आमचूर पावडर घातलेला आहे. ते आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आता ह्यामध्ये एक चमचा गूळ घालते. आता हे सर्व एकत्र करून आपण हे बारीक करून घेऊया. एकदम बारीक असं फिरून मिक्सरमधून फिरून घेऊया. आंबट गोड तिखट चवीची जवसाची चटणी तयार झालेली आहे. ते मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. जवसाची चटणी तयार झालेली आहे. ते मी एका छोट्या बरणीत काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.